3 जानेवारी आणि 12 जानेवारी आमच्या हृदयातल्या दिनदर्शिकेतील दिवाळीच, कारण याच दिवशी स्त्री जन्माच्या इतिहासातील नवं पर्व सुरू झालं. संपूर्ण रात्र गेली, खुलला पहाटवारा, मनाच्या सुकलेल्या देठांना हिरवेपण मिळाले आणि तिमिराच्या केसात कोणी किरणांची मोरपिसं खोवली. चित्रातल्या चौकटीतील स्त्री चौकटी बाहेर आली. उंबरठ्या बाहेरचे तिनं जग बघितलं ते फक्त सावित्री जिजाऊमुळं. आणि याच विषयावर बोलण्यासाठी उभी आहे. नमस्कार, कुमारी हर्षदा सचिन पवार, न्यू इंग्लिश स्कूल चरेगाव, इयत्ता 9वीची विद्यार्थिनी. विषय बोलतीये जिजाऊ ते सावित्री एक स्त्री संघर्ष. इतिहासकालीन सिंधू संस्कृती सुद्धा एक स्त्री सत्तावादी होती. सिंधू संस्कृतीचा अर्थकारभार, राज्यकारभार हा स्त्रियांच्या हातून चालवला जायचा. पण कालांतरानं पुरुष प्रधान संस्कृतीच्या लादलेल्या नियमांमुळे स्त्रीचं अस्तित्व चार भिंतीत आलं आणि धर्माच्या चौकटीत बांधलं गेलं. आणि खऱ्या अर्थानं इथंच स्त्रीच्या अस्तित्वाचा प्रश्न उपस्थित झाला. आणि मग याच प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी अनेक संघर्षमय स्त्रियांचा इतिहास आमच्या महाराष्ट्राच्या आणि भारताच्या मातीत घडला. याच संघर्षमय स्त्रियांमध्ये आमच्या इथं स्वराज्याचं स्वप्न पाहणाऱ्या जिजाऊ, शिवाजी महाराजांसारखं रांगडं व्यक्तिमत्व महाराष्ट्राच्या मातीत निर्माण करणाऱ्या राजमाता, राष्ट्रमाता जिजामाता. आणि अजून अशीच एक क्रांतीची ज्योत अंधाराच्या साम्राज्यावर मात करत आली आणि भयान अंधाराच्या समुद्रावर एक छोटीशी पंती देखील राज्य करू शकते ही तिनं समाजाला दाखवून दिलं. त्या म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. सावित्रीनं प्रवाहाविरुद्ध वाहून जिंकून दाखवलं, पण अजून ही लढाई संपलेली नाही. सावित्रीच्या वाटेत या समाजाने पसरवलेले विखुरलेले काटे अद्यापही आहेतच. ती अजून लढत आहे वेगवेगळ्या रूपात. सावित्रीनं दिलेली हिंमत, शक्तिशाली विचार, जिजाऊच्या लखलखत्या तलवारीच्या पात्यासारख्या मुली व महिला लढत आहेत. जुन्या चालीरीती, रूढी परंपरांचे माजलेले तण अमर्याद आहे, त्यामुळे ती अविरतपणे लढत आहे आणि मार्गाक्रमण करत आहे. जिजाऊ सावित्रीच्या विचारांचा गारवा डोक्यात शांतपणे घेऊन सांगत आहे, बाबांनो, उगीच माझ्या वाटेला जाऊ नका, उगीच होईल तुमची शोभा. ती आता रडत नाही. चिंब भिजते रिमझिम पावसात, सूर्य मिळाला नाही म्हणून काजव्यांना नाकारत नाही. संघर्षातही परिघाला छेदून जाण्याची हिंमत ठेवते. सावित्रीच्या पुण्याईनं जिजाऊच्या आदर्श तत्वांवर ती स्वतःला नव्याने उभारते. सावित्रीची जिद्द, जिजाऊची चिकाटी, निर्भयता, मातृत्व, नेतृत्व, कर्तृत्व एकाच ठिकाणी कसे वसते याचं चिंतन ती करते. इतिहासात शिवरायांना घडवण्यासाठी जिजाऊने केलेला संघर्ष असो, आपलं स्वतःचं राज्य वाचवण्यासाठी राणी चिनम्मा चांदबीबीनं केलेला संघर्ष असो, मैं मेरी झाशी नहीं दूंगी असं म्हणत इंग्रजांविरुद्ध बंड पुकारत झाशीची राणी लक्ष्मीबाईंना केलेला संघर्ष असो, अनाथांची माय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सिंधुताई सपकाळ असो, कर्मवीरांच्या कार्यात मोलाचं योगदान देणाऱ्या रयत माऊली लक्ष्मीबाई पाटील असो, भारतीय शिक्षणाची गंगोत्री म्हणून ओळखल्या जाणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असो, ऑलिम्पिक सारख्या स्पर्धेत पदक मिळवणारी PV Sindhu असेल, सर्वोच्च भारतीय पदावर विराजमान होणाऱ्या प्रतिभाताई पाटील असो, या सर्व स्त्रिया संघर्षातून पुढे आलेल्या आहेत. एवढं करूनही अजूनही स्त्रियांचा संघर्ष संपलेला नाही. स्त्रियांपुढील प्रगतीच्या वाटेवर अजूनही संकटे आवासून उभी आहेत. आजही समाजात स्त्रीला स्त्री भ्रूण हत्या, हुंडाबळी, बलात्कार यांना सामोरे जावे लागत आहे. परस्त्री माते समान मानणाऱ्या शिवरायांच्या, जिजाऊंच्या, सावित्रीच्या महाराष्ट्रात कलंकित करणाऱ्या या घटनांना उत आला आहे. मग कोरडी भाषणे करण्यापेक्षा कृती करण्याची वेळ आता आलेली आहे. आपण स्त्रीचं स्त्रीत्व समजून घेण्यापेक्षा तिचं अस्तित्व समजून घेतलं पाहिजे. ज्या समाजात स्त्रीला दुर्गा शक्ती अशी उपमा दिली जाते, त्याच समाजात सर्वात जास्त अत्याचार तिच्यावर केले जातात. मग अशा समाजात जिजाऊ, सावित्री सारख्या असामान्य महिलांची ओळख करून देण्यात हा इतिहास का आणि कुठे कमी पडला असा प्रश्न मला पडतो. इतिहास घडवणं म्हणजे झालेल्या चुकांना सुधारून नवीन इतिहास घडवणं होय. इतिहासातील हरवलेले हे सोनेरी पान आज समाजासमोर आणण्याची गरज आहे. याची सुरुवात आपण आपल्या घरापासूनच करूया. यातूनच राष्ट्राचे नवनिर्माण होईल. शेवटी जाताना बस इतकंच म्हणते, कोण म्हणतं तू दमली आहेस, शमली आहेस, थकली आहेस? मी म्हणते जिजाऊ ते सावित्री यांच्या प्रवाहातून उगवणारी तू एक धगधगती मशाल आहेस, क्रांतीचा एक वणवा आहेस, क्रांतीचा एक वणवा आहेस. इथेच थांबते. जय जिजाऊ, जय सावित्री. मनपूर्वक धन्यवाद.